गूगल क्रोम आपलं लोकेशन, आपला कॅमेरा डाटा थर्ड पार्टी वेबसाईटला पाठवतात. त्यासाठी तुम्हाला या तीन सेटिंग करायचे आहे आणि गूगल क्रोमच्या थर्ड पार्टी वेबसाईटपासून वाचायचे आहे. आता या तीन सेटिंग कोणत्या आहे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आणि तसेच मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर वरती 3 डॉटवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सेटिंगवरती क्लिक करायचे आहे. सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर खाली लिहिलेले असेल साईट सेटिंग, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला लोकेशनवरती क्लिक करायचे आहे आणि लोकेशन चालू असेल तर बंद करायची आहे. त्यानंतर तुम्हाला कॅमेरा सेटिंगवर क्लिक करायचे आहे आणि कॅमेरा परमिशनला बंद करायचे आहे. आणि आता सर्वात इम्पॉर्टंट सेटिंग, स्क्रोल डाऊन करून सगळ्यात खाली यायचं आहे आणि डाटा स्टोरेजवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता भरपूर वेबसाईटने तुमचा डाटा घेतलेला आहे. तुम्हाला या सर्व वेबसाईटचा डाटा डिलीट करायचा आहे आणि आपली सिक्युरिटी करायची आहे. त्यासाठी तुम्हाला डिलीट ऑल डाटावरती क्लिक करायचे आहे आणि पूर्ण डाटा डिलीट करायचा आहे. लक्षात ठेवा, हे काम तुम्हाला महिन्यातून दोनदा तरी करायचे आहे. तर मित्रांनो, अशी ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.